नमस्कार, आज आपण शेवंडी मसाला, lobster मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी पाच शेवंडी घेतलेल्या आहेत छोट्या आकाराच्या, त्या आता स्वच्छ धुवून कापून घेते. बघा, अगदी तीनशे ग्रॅम एवढे आहेत. आता ह्या पहिला हिरवा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, अशी खूप सारी अशी कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा, आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या. हे आता मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. बघा, कोथ शेवंडीचे असे बारीक असे पीस करून घेतलेले आहेत. चिंचेचा कोळ, गरम मसाला, चिकन मटन मसाला, ह्या मसाला मी रेसिपी दिलेली आहे लिंकवर माझ्या, तर तुम्ही तो मी मसाला तीन चमचे घेतलेला आहे. खडा मसाला, दालचिनी, तेजपान, हिरवे मसाला वेलची आणि चक्रीफूल, मीठ, घरगुती मसाला दीड चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, हिरवं वाटण जे आता मी बनवलं ते दोन चमचे, कांदा एक मोठा बारीक कापून घेतलेला आहे, एक बटाटा बारीक असे फोडी करून घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर. आता मी ग्रेव्ही बनवायला सुरुवात करते. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, एक अडीच चमचे एवढं तेल गरम थोडंसं झालं की त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. खडे मसाले खूप गरम तेलात नाही टाकून घ्यायचे. कांदा टाकून घ्यायचा आहे, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, बारीक असा कांदा घे कापून घेतलेला आहे, एकदम परतून शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यावर झाकण ठेवून असं शिजवायचं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत, लाल तिखट, घरगुती मसाला, हळद, हिरवं वाटण आणि टॅमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. बटाटी अशी ऑप्शनल आहे बटाटा, पण बटाट्याने त्याची टेस्ट चांगली येते. आता थोडंसं पाणी घालून बटाटा शिजवून घ्यायचा आहे. एक झाकण ठेवून एक पाच मिनटं असा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बघा, बटाटा पण मस्त आणि ग्रेव्हीला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. बघा, असं आता बटाटा आपला शिजलेला आहे. आता त्यामध्ये शेवंडी घालून घ्यायच्या. आता ह्याचा ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आणि ह्याला ह्याचा काळा कलर आहे तो लालसर होईपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. त्याचा वरचं कवर व्यवस्थित लाल झालं पाहिजे तोपर्यंत त्याला शिजवायचे आहेत. आता पाच ते सात मिनटं ह्याला झाकण लावून शिजवून घ्यायचे आहेत. असं मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित झाकण लावून पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. बघा, आता त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. ह्या मसाल्याची मी लिंक दिलेली आहे, नक्की बघा. हा मसाला मी केलेला आहे, त्याची लिंक आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही बघा.
चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. तुम्हाला ग्रेव्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. आणि आता बघा किती मस्त अशी ग्रेव्ही शेवंडी करी, शेवंडी मसाला मस्त बघा कसे कवर पण त्याचे एकदम लालसर झालेत आणि व्यवस्थित शिजलेली आहेत. बघा मस्त अशी ग्रेव्ही आपली रेडी आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी करी रेडी झालेली आहे. बघा आता ही एका प्लेटमध्ये काढून ती चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशावरही ही ग्रेव्ही मस्त लागते. आणि हे हा मासा शक्यतो रोजच मिळत नाही, कधीतरी हा बाजारात मिळतो. शेवंडी हा हा एक्सपोर्ट होतो, त्यामुळे हा मार्केटमध्ये फार कमी मिळतो. बघा आता ह्याला कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचे. मस्त अशी बघा शेवंडी करी आपली रेडी आहे. आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असतील तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत त्या तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशा झाल्या ते. आणि धन्यवाद.